कॉलेजला बघा, आत्ता बघ कोणत्या कॉलेजला होतो?
M I T.
M I T shoot केलं. M I T long form काय
नाही माहिती मला.
माहिती.
<laughs> अरे साधं आहे ना, आपण कुठं गेलो काय सांगा एम आय टी, काय एम आय टी, मग एवढं मला मला आळंदीचं एम आय टी असं म्हणावं लागेल है ना?
हा, ओळखते.
हा,
ओके.
एम I T म्हणून
आळंदीचं माहिती.
है ना?
हम्म.
काय गर्दी होती तिथं.
पुरीले होत्या.
हा, मला मला तुला सांगता, तुझं नशिबात कॉलेजच नाही बरं का, हे अजय दाखवायचं.
पेपर चालू होते.
पण ज्या कॉलेज करतो ना, मला असं वाटायचं आमच्या टायमाला पल्सर बाईक असावी, पैसे असावे
आहे माझं कॉलेज.
आधी कुठं होता तुम्ही कॉलेजला?
थोडेसे. जे एस पी एमला इथं वाघोलीतलं.
इंजिनिअरिंगला होता वे?
हा, मी सॉफ्टवेअर.
मी पण इंजिनिअरिंगच केलंय सातारला.
कुठं तू हुकले ना मग आमच्या कॉलेजला कुठं होतो बाहेर?
मी बीजेसला होतो, मी बीजेसला होतो.
हा, तू तू आमच्या रस्त्याचा, आमचं तिथं पाय पोहोच होतो फक्त, तू रस्त्यावर होता, आम्ही पुढे होतो.
पण आम्हालाच क्रॉस करावं लागतं ना.
त्यांचं लक्ष पोरींकडं, त्यांचं लक्ष पोरींकडं.
आम्ही जेएसबीएम च्या पुरी बघायचो, खरी गोष्ट आहे, खरी रियालिटी.
हा ना ना.
तरीच म्हणलं आमच्या वाट्याला कोणीच कसं काय नाही आलंय.
कॉलेजला असताना जेएसबीएम च्या पुरी बघायचो आम्ही.
हे का का इथं इथं लय गावठी बोलत होता असं.
शूट मध्ये नाही बोलत ना
शूट नाही, शूट मध्ये आपण म्हणलो ना, गावठी बोला गावठी बोला.
कोण
तुम्ही दोघं नाही हो, आता कसं म्हणला जीएसटी.
मग ते
मग तू ही कस काय आली इकडे, हुकले चुकले कस काय ई जी बीजीएस ला तू इकडे इंजिनिअरिंग कोणी कस काय?
मी शूटसाठी आलेली.
ऍक्टिंग आवडती का?
हा,
पण ऍक्टिंगला किंमतच नाही राहिली आजकाल. कोणी रील बनवते उठसूट, काही बनवते, दगड फेकून आणतंय.
आपल्याला तसली ऍक्टिंग करायचीच नाही ना.
प्रोफेशनल करायची का? हे असे कॅमेरे लागले पाहिजे.
हा हा, कॅमेरा लागला पाहिजे.
कॅमेरा बघ किती, कॅमेरा दाखव एकदा. हे असे कॅमेरामॅन हो, प्री वेडिंग सारखे एकदम मस्त शॉट. आमचं आम्हाला बी वाटलं पाहिजे असं काय जबर शूट चाललंय, अयो शूटिंग बघून असं होतंय आम्हाला. याला तर आतापर्यंत हा कोणतं आम्हाला लोकेशनच लागत नाही.
आणि हे लोकेशन तर खूप भारी आहे. लोकेशन हे पण मला आवडलंय.
कुठं आता आवडलं ना ते
हा, लोकेशन भारी आहे.
आलती कधी आळंदीला इकडे?
आली होती.
ते डायरेक्ट पळून येणार, परत नाही येणार आता.
डायरेक्ट डायरेक्ट लग्न करणार आहे, डायरेक्ट लग्न करणार आहे,
परत चान्सच नाही यायला.
होय,
त्यांचं त्यांचं लग्न आम्ही ऑलरेडी दाखवणार आहेत आता आळंदीमध्ये.
लग्न करून जाणार आहे डायरेक्ट.
ते शूटिंगचं नाही, ते नंतर बी लग्न झाले विचारणार आहे,
खरोखरच करायचंय,
नाही
खरोखर करायचंय तिला
कुणासोबत?
अजून बघायचंय.
असंच म्हणतात पोरी.
पुढे सांगत नाही तर होय सर, मनातलं काय
असं म्हणते ना, डायरेक्ट जातात
काय सांगत
असेल ते.
का?
डायरेक्ट जातात.
नाही नाही, असंच म्हणतात, आदल्या
हम्म.
अरे इथं अरे हे जे आपण कसं म्हणतो, जुने माणसं म्हणतात तिच्या तोंडावरची माशी उठत नव्हती,
दिवशी दुसऱ्यासोबत बोलली.
हा या ना
माशी पोरगी जाते.
नाही नाही, तसं नाही, तसं नाही.
ए का रे?
तसं काय नसतं,
नाही नाही
या दोघांना झूम करा करता.
तसं काय नसतं.
नाही नाही, आदले नाही, माणसं म्हणतात ना गावातले, तिच्या तोंडावर असे नाही का, तिला भारी पोरगी किंवा काय. दुसऱ्या दिवशी माणसं म्हणली, तिसऱ्या दिवशी पोरगी रात्रीचीच छूट.
वरून फोन, हॅलो मला तपासू नका, मी इथं इथं आहे,
मी आले, पळून आले, आळंदीला येऊन लग्न वगैरे केले, तुम्ही काय
व्हिडिओ करून इंस्टाला पोस्ट.
हा तुम्ही चौकशी करू नका, मी
बघू नका, चौकशी.
मी
माझ्या मर्जीने केलंय.
हा
माझ्या मर्जीने आली.
वा,
तुम्ही दोघं मग बोला.
हम्म? नाही, आम्हाला काय नाही याच्यावर.
तुमच्यावर काय डायलॉग वगैरे झाला का?
आम्ही एकदा साक्षीने लग्न केलं, आमच्याकडे का बघतात तुम्ही?
नाही नाही, बोला म्हणलं,
किती मावलं आमच्या लग्नात.
अहो, तुम्ही
बोला तुम्ही काहीतरी ब्लॉग मध्ये बोला.
नाही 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 नाही, दिवस आज आमच्या वेळी, उद्या तुमच्या असतील.
सर
ते नाही
बर
सर
का दिस,
बोलणार आम्ही असतो, आज तुम्ही होता.
बर.
त्यांचं म्हणणं असं, दिस येतील दिस जातील.
तुमचे येते ना आता तुम्हाला. तुमचे येणार.
नेमकं कोणचे आणायचे? <laughs> सांगतोय गाणं कसं म्हणतोय.
नाही म्हणजे ते अं, हे असते
चांगले दिवस, चांगले दिवस.
हे आता
ना.
ए भाऊ अं,
अनमॅरिड हीच असते ना एवढे ही एक असेल.
हा.
काय
अनमॅरिड.
अनमॅरिड होय परसू आहे.
आम्ही एवढे सगळे अनमॅरिड आहेत.
अहो, आपण तिघंच मॅरिड आहे.
सर, आमच्याकडे पण लक्ष राहू द्या कुठं पुढे.
हा, तू पण अजून अनमॅरिड दिसतो भाऊ.
चार पाच पाच
तू अजून अनमॅरिड दिसतोय.
फरक काय
हा,
सर,
झिरो.
म्हणजे युवा दिसतो अजून.
तुम्ही कवळे अठरा वर्षाचे दिसताय फक्त तुम्ही सर, इतके.
इतकं मला डायरेक्ट असं करू की बोलो.
सर, तुम्ही अजून एखादं लग्न करू शकता तुम्ही, काय अडचण नाही तुम्हाला.
हे लोक त्यांच्या घरचे बघते.
कोणाच्या कोणाच्या माझ्या वेळी काय बघा ना मग.
तुमच्या.
तुम्ही लाजायला लागले सर दुसरं लग्न म्हटलं की.
ते काय म्हणतात माहितीये का? ते काय म्हणतात, त्यांचं तसं नसतं.
अं?
तुम्ही ऍक्टिंग करा पण मागचं बॅकग्राऊंड बघत जा, कुठं क- हे पडलंय, कुठं विचित्र पडलंय, असं नाही का कपडे फिपडे चपला पालथा पडल्या, तसलं पाहिजे असतं.
हा हा.
प्रोफेशनल पाहिजे असतं. आणि हे प्रोफेशनल असतं गिंबल सारखं असतं.
शूटिंग चालू असले आपल्याला द्यायला नाही राहत.
जाऊ दे की आता आपलं पुढचं बघा की.
हा, पुढचं सांगते ना आता कुठे, सॉरी इकडे.
हा.